shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. माऊली संकुलन येथे ahmednagar जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या वतीने जिल्हास्तरीय गुणवंत खेळाडू व मार्गदर्शन पुरस्कार वितरण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. इतिहासात प्रथमच क्रीडा क्षेत्रातील साठ संघटना एकत्र येऊन जिल्ह्यातील एकशे एकोणसत्तर महिला खेळाडू, पुरुष खेळाडू व क्रीडा मार्गदर्शकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमामुळे क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन मिळाले असून लवकरच नगर जिल्ह्यात क्रीडा महोत्सवाचे आयोजन केले जाणार आहे. आमदार संग्राम जगताप यांनी यशाचा आलेख उंचवत राहण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आवाहन केले आहे. शहरात ठिकठिकाणी लावण्यात आलेल्या अनधिकृत फ्लेक्स तातडीने काढून टाकण्याचे आदेश आयुक्तांनी अतिक्रमण विरोधी पथकाला दिले आहे. सोमवारी पथकाने पत्रकार चौक, अप्पू हत्ती चौक, न्यू आर्ट्स कॉलेज ते दिल्ली गेट आदी ठिकाणांचे फ्लेक्स काढले. रस्त्याच्या मध्ये कडेला व इमारतीवर लावलेले राजकीय व व्यवसायाच्या जाहिरातीचे अनधिकृत फ्लेक्स संबंधितांनी तातडीने काढावेत, अन्यथा कारवाई होईल असा इशारा आयुक्तांनी दिला आहे. ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा अनेक वर्षाचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न प्रलंबित असून तो येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत मार्गी न लागल्यास ahmednagar मनपा कर्मचारी युनियनचे पदाधिकारी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा अध्यक्ष जितेंद्र सारसर यांनी दिला आहे. ahmednagar मनपा कर्मचारी युनियनच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावल्याबद्दल प्रभाग क्रमांक एक सावेडी आरोग्य विभागाच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या कार्यक्रमात ते बोलत होते. नगर शहरातील सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्त्याचे अपूर्ण काम तातडीने पूर्ण करावे, तसेच येथे पथदिवे बसवण्यात यावे या मागणीसाठी सोमवारी मनसेच्या वतीने आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. मनसे नेते डफळ यांनी सांगितले की दोन हजार एकवीस मध्ये वर्क ऑर्डर निघाल्यापासून दोन वर्षे उलटूनही रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी निधीअभावी काम थांबवले असल्याचे त्यांनी सांगितले. आंदोलकांनी तातडीने रस्त्याचे काम पूर्ण करून पथदिवे बसवण्याची मागणी केली आहे. नगर तालुक्यातील दरेवाडी फाटा येथील शौर्य चायनीज हॉटेलमध्ये दोन कामगारात वाद झाला. एकाने दुसऱ्यावर चाकूने हल्ला करून त्याला जखमी केले. श्रेयस रेवन भागीवंत असे जखमी कामगार युवकाचे नाव आहे. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. उपचारादरम्यान भागीवंत यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आचारी या कामगाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकाउंटर साफ करण्यावरून आचारी याने श्रेयसला शिवीगाळ करून मारहाण केली. चाकूने श्रेयसवर दोन ते तीन वेळा वार करून त्याला जखमी केले. जखमी श्रेयसवर नगरमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याने उपचारादरम्यान भिंगार कॅम्प पोलिसांना जबाब दिला असून पोलिसांनी आचारी विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.